नेचर्स हिलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सुंदर शेपूच्या भाजीचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. शेपूची भाजी जर आपण बघितली तर याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन के आहे, आयर्न आहे, कॅल्शियम आहे, अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स याच्यामध्ये सापडत असतात, मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे, प्रोटीन आहे आणि ही फायबरनी भरपूर आहे. आणि हेच हाय फायबर आपल्या पोटदुखीमध्ये गॅसेचा त्रास कमी करण्यासाठी उपयोगी ठरत असतात. तर याच शेपूचे काय औषधी गुणधर्म आहेत ते आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आता आपण जाणून घेऊयात की ह्या शेपूच्या भाजीचे काय औषधी गुणधर्म आहेत. पहिला औषधी गुणधर्म, पोटांचे विकार दूर करते. आपल्याला पोटाच्या ज्या काही समस्या असतील, पोट साफ होत नसेल, गॅसेसचा त्रास होत असेल, पोट गच्च राहत असतील, तर यावर आपण जर शेपूचं सेवन करत राहिलो तर आपले हे पोट विकार दूर होणार आहे. याच्या ज्या काही बिया असतात त्यापासनं एक तेल बनवलं जातं, शेपू अर्क, तर त्याने सुद्धा आपल्या पोटाचे जे काही विकार आहे, पोटाचा त्रास कमी होण्यास मदत होणार आहे. आपलं वजन नियंत्रणात ठेवण्यामध्ये उपयोगी ठरतात. याच्यामध्ये हाय फायबर आहे, लो कॅलरीज आहे आणि याच गोष्टीमुळे आपलं वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी शेपू उपयोगी ठरणार आहे. आपल्याला शांत झोप येत नसेल तर शांत झोप येण्यासाठी याच्यामध्ये व्हिटॅमिन बी आहे, फ्लॅवोनॉइड्स आहे, हे आपलं मन मेंदू शांत करतं आणि त्यामुळे आपल्याला शांत झोप येण्यास मदत होत असते. महिलांची मासिक पाळीची समस्या असेल, मासिक पाळीमध्ये जास्त रक्तस्राव होत असेल किंवा मासिक पाळी वेळेवर येत नसेल तर कोणत्याही हार्मोनल इम्बॅलन्ससाठी महिलांमधील ही शेपूची भाजी उपयोगी ठरणार आहे. आपले हाडं असतील, हाडं मजबूत करण्यासाठी, ओस्टिओस्पोरोसिस म्हणजेच हाडांची झीज रोखण्यासाठी ही शेपूची भाजी उत्तम ठरणार आहे, कारण याच्यामध्ये हाय कॅल्शियम आहे आणि हे हाय कॅल्शियम आपले हाडं मजबूत ठेवण्यामध्ये उपयोगी ठरणार आहे. आपल्या हाडासोबतच आपले दात जर मजबूत ठेवायचे असेल, हिरड्यांना काही त्रास होऊ नये, हिरड्या दात मजबूत ठेवण्यासाठी सुद्धा कॅल्शियमनी भरपूर असलेली ही शेपूची भाजी उपयोगी ठरणार आहे. याच्यामध्ये हाय पोटॅशियम आहे आणि हेच हाय पोटॅशियम आपला उच्च रक्तदाब कंट्रोल करण्यामध्ये मदत करणार आहे. आपलं ब्लड प्रेशर यामुळे कंट्रोल होणार आहे. आपल्या हृदयाच्या समस्या असतील, हृदयासंदर्भातील कोणतेही विकार असतील तर ही भाजी उपयोगी ठरणार आहे. आपलं गुड कोलेस्ट्रॉल वाढवण्याचं काम ही भाजी करणार आहे, त्यामुळेच हृदयासाठी हे उपयोगी ठरणार आहे. स्त्रियांमध्ये हिमोग्लोबिन जर कमी झालेलं असेल तर हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी हे शेपूची भाजी उपयोगी ठरणार आहे, कारण याच्यामध्ये आयर्नचं प्रमाण जास्त आहे आणि हे हाय आयर्नचं प्रमाण असल्यामुळे रक्त वाढण्यासाठी ही भाजी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. त्यानंतर मधुमेह असलेल्या लोकांसाठी सुद्धा ही भाजी अगदी वरदान मानली जाते, कारण याच्यामध्ये युजिनॉल नावाचा घटक आहे आणि हाच युजिनॉल नावाचा घटक मधुमेह कंट्रोल करण्यामध्ये उपयोगी ठरत असतो. त्यामुळे मधुमेहासाठी शेपूची भाजी उपयोगी ठरणार आहे. त्यानंतर दमा, अस्थमा आणि जुनाट खोकला यावर सुद्धा ही भाजी उपयोगी ठरणार आहे, कारण याच्यामध्ये अँटी स्पाझमोडिक रोल आहे याचा आणि एक्सपेक्टोरंट प्रॉपर्टीज आहे, म्हणजे कफ बाहेर फेकण्याची क्षमता या भाजीमध्ये आहे. तर हे होते ह्या शेपूच्या भाजीचे औषधी गुणधर्म. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhis Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.